पुरवठा इकडे होतो. या सगळ्याला जर ही समस्या सोडवायची असेल तर आपल्याला प्रभाग बारा आणि तेरा या भागामधून आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही उमेदवार असतील, निशाणी घड्याळ दाबून त्यांना आपल्याला विजयी करायचा आहे. इथल्या प्रभागाचे काही महत्वाचे प्रश्न आहेत दादा. एक म्हणजे इकडच्या भागातल्या लोकांना सार्वजनिक स्मशानभूमी खूप लांब पडते. इकडच्याच भागामध्ये भविष्यामध्ये आपल्याला कुठली तरी नगरपालिकेची जागा घेऊन इकडच्या इकडे एक स्मशानभूमी केली तर ती अत्यंत उपयुक्त राहील. आमच्या प्रभागामधले बरेचसे मोठी माणसं, वडीलधारी मंडळी सकाळी फिरायला जातात या भागामध्ये आणि इकडं रोडला, तर त्यांच्यासाठी सुद्धा इकडं नाना नानी पार्क म्हणा किंवा जॉगिंग ट्रॅक म्हणा, बगीचा म्हणा, गार्डन म्हणा, ही विकसित करण्याचा मानस इथल्या नगरसेवकांचा आहे. त्याचबरोबर आठवडी बाजार आमच्याकडे देगलूरमध्ये फक्त शनिवारीच भरतो. इकडच्या भागातल्या लोकांना रस्ता ओलांडून पलीकडे जावं लागते आणि जुन्या बसस्टँडच्या ठिकाणी ट्रॅफिकची एवढी समस्या आहे. आज देगलूरमध्ये सगळ्यात जास्त ट्रॅफिक कुठं असेल तर याच भागामध्ये आहे आणि रस्ता ओलांडून पलीकडे बाजाराला जावं लागते. आपल्याला जर पुढच्या भविष्यामध्ये या भागामध्ये जर मंगळवारचा किंवा बुधवारचा आठवडी बाजार जर इकडच्या भागामध्ये झाला तर इकडच्या लोकांना सुद्धा एक चांगला त्यांना घराशेजारी सगळ्या गोष्टी मिळतील आणि आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा एक अजून नवीन बाजार आपल्याला उपलब्ध करून देता येईल शेतकऱ्यांना बांधवासाठी सुद्धा. असे अनेक प्रश्न आहेत. जुना बस स्टँडमधली किंवा त्या रोडवरची वाहतुकीची समस्या आहे, असे अनेक प्रश्न आहेत. पण आता कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळं मी जास्त वेळ घेणार नाही. मी एवढं बोलून माझा प्रस्तावित थांबतो.